नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज तुम्हाला माझ्या बागेतली गंमत दाखवते. कसं आहे, पावसाळ्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये फुलांचा बहर कमी झाला म्हणून मी जरा नाराज होते, परंतु तरीही बागेत काय काय फुललंय, काय काय आहे त्याची गंमत बघा. आणि आमची अवांतर कामं म्हणजे साधा सायलीचा वेल त्यांनी जामच्या झाडाला विळखा घातला होता, अक्षरशः पूर्ण छतच केलं होतं. तर तो मी तोडायला गेले तर गेले 2 महिने माझं तेच काम चाललंय. स्टेप स्टेपनी ते सुकायची वाट बघत होते खालून कट करून, पण तरी ते काढणं किती मजेशीर आणि कष्टाचं काम आहे. बघा तुम्ही, बघा आमचं बागकाम आणि सांगा कसं वाटलं ते. झाडावर निवांत बसलेली खारुताई बरं का, ती आता माझ्याकडं बघते मी काय करते म्हणून. अरे वा, भलतीच धीट दिसते की. वा वा खारुताई, अजिबात घाबरत नाही तुम्ही, कॅमेरा दिसला तरी. Very good. कसली मस्त पोज दिली आहे पहा, ती निवांत बसून राहिली. काय शोधतीये, काय हवंय तिला कळत नाही. का ऑक्टोबर हीट सुरू झाली आहे म्हणून निवांत पानांखाली बसली. कसली वाट बघते बया. गोकर्ण अपराजिता आज बागेमध्ये इतकी फुलं निघाली की म्हणलं चला निळा भात करूया. पण त्याबरोबर तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटली. आता हा तुम्हाला हा जांभळा रंग वगैरे दिसतोय ना, तो केवळ उजेड असा इकडे तिकडे जो पडतोय त्यामुळं कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, प्रत्यक्षात तो सगळा निळा रंग आहे, हलका निळा आणि डार्क निळा असा रंग आहे. आणि आता हे जे पांढरट दिसतंय ना, तर अशी फुलं जिथं सावलीच्या साईडला ते फूल उगवलं आहे, म्हणजे कुणाला वाटत असेल की एकाच वेलीवरती निळी फुलं आणि पांढरी फुलं आली आहेत, तसं काही नाही आहे. जिथं ही फुलं थोडं पानांच्या खाली आलेली आहे तिथं त्याचा रंग निळा न येता पांढरा झाला आहे, असं आहे बरं का. तर ही अपराजिता आज आमच्याकडे निळा भात बनणार आहे.
खरं सांगायचं नाही नाही, तुम्हाला ही इमारत कुठली फांदी, ही कापता ही फांदी.
हे सायलीचा झाडाला इतका वेढा घातलाय, वेल वाढलेला तो कट करायला 8 दिवस लागले. एवढा त्यांनी त्या झाडाभोवती असा हे घेतलेला आहे. काय काय आयुध वापरली, किती ओढाओढी केली काय सांगू. हे पहा, ते वरचं खेचून काढायसाठी आमचे काय चाललंय, हे त्या वरच्या जाड फांदीत ते अडकलेलं आहे. त्यासाठी आमचे हे दोघं जण हे बघा किती शक्ती लावून ओढताय. <laughs> ही ट्रिक लावून आम्ही ते काढायचा प्रयत्न करतोय. वरती किती जाळं झालंय पहा.
खेचल्यानं तुम्हाला ॲक्च्युअल
एक वेल वाटतो फुलाचा, पण त्यांनी वरती केव्हा जाऊन किती जाळं केलं कळत नाही.
मग ते तुम्हाला ते खूप लांब आहे ना.
8 दिवस काढते मी. माळीबुवांनी वर चढून हे बरंच कट केलं इथे बरं का, झाडावर उभं राहून. पण आता हे वरती फार आहे, ते कसं काय निघावं तेच कळत नाही. ते आता पूर्ण सुकल्याशिवाय निघणार नाही, पण ती वेल लवकर सुकत नाही, फार वेळ चालला. ही फुलं इतकी उंचावर लागली आहेत, 2.5 मजल्यावरती लागली आहेत बरं का. ती आता दांडी खाली ओढली आहे, परत बांधून घ्यायचं काम आहे. पण फूल कसलं बसतंय बघा. फुलं कशी डुलतात पहा,
कटर पाहिजे का तुम्हाला? होय ताई,
वाऱ्याने मस्त डुलतात.
आलो.
मणी काढायचं काम चाललंय, येतात भरपूर, पण ते काढताना अक्षरशः इकडून तिकडून बराच वेळ लागतो, खूप मणी काढायला लागतात. आवळ्याचं झाड असं ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे. 2-2.5 फुटाची आहे ती लांबीला आणि 2 फूट रुंदीला बरं का. त्याला मोहोर आलाय. हा पहा, मोहोर आलाय, आवळे धरायला लागले. हे पहा, भरपूर मोहोर आलाय. किती टिकतंय कोण जाणे आता आमच्या एकंदर कारभारातून. मोहोर तर भरपूर आहे. 100-150 नारळ निघालेले बरं का. आता हे एवढेच राहिले, आम्ही इथं ठेवतो आणि मग ते नारळ आमच्या आठवडी बाजारात, म्हणजे आमचा जो नैसर्गिक भाजीचा ग्रुप आहे त्याच्यावरती विकत पण देतो. लोक फार हौसेने घेतात, नारळ मस्त असतात म्हणून. आता हे अगदी शेवटचे उरले. ही माझी गॅलरीतली छोटीशी बाग मुद्दाम जवळच्या जवळ वाढवली बरं का. आता त्यातली गंमत तुम्हाला सांगते. ही ओव्याची पानं आहेत बरं का. ओव्याच्या पानांमुळे मला ती कशातही सॅलडमध्ये घाला किंवा मी भातातही घालते बरं का, किंवा त्याची चटणीही करते, अशी मस्त मजा येते जेवणात. आणि याच्यामध्ये मी हाडजोडी लावले, एकाने मला म्हटलं होतं म्हणून लावले, मी काय वापरून नाही बघितलं, कारण आयुर्वेदिक म्हटलं तरी पूर्ण माहितीशिवाय वापरू नये असं आपलं माझं म्हणणं आहे. ती हाडजोडी पण भरपूर वाढली आहे पहा, किती दूरवर गेली आहे आणि खाली पण बरीच अशी लोंबती आहे, तर ती बरीच हाडजोडी वाढली आहे. कोणाला हवी तरी घेऊन जावी. आणि हे वैजयंती मोत्याचं एक रोप मी हात लावून ठेवले, कोणाला द्यायला होईल म्हणून बरं का. त्यातच टोमॅटोचं आलं आहे म्हटलं, ते बहुतेक बारीक टोमॅटोचं आलं असणार आपोआप आलेलं, तर राहू दे, इथल्या इथे ती सॅलडला टोमॅटो घेता येतात. आणि याच्यामध्ये लावलं आहे ते गोकर्णीचं लावलं आहे, पण आता गोकर्णीचा बहर संपत आला आणि संपलाच, म्हणजे थोडेच आता येतात वरती गच्चीत वगैरे अगदी उन्हामुळे. आणि हा जो विड्याचा वेल आहे ना, मला आमच्या काकांनी दिलेला, त्याला आता 2-3 महिने होत आहेत. खरं तर विड्याचा वेल 6 महिने घेतो वाढायला सुरुवात करायलाच, पण 2-3 महिन्यात माझ्याकडे किती वाढला आहे पहा, 3-4 फूट लांब झाला आहे तो, बरं का. आणि ही कोथिंबीर ती कशी बरं का, त्या कोथिंबीरीची गंमत आहे. आपण जी कोथिंबीरीची पेंडी बाजारातनं आणतो की नाही, त्या पेंडीत जी मुळंवाले काड्या असतात ते वरचं कोथिंबीर कापून घ्यायची आणि खालची मुळं अशी थोड्या दांडीसकट खोचून ठेवायची, मग त्याला मस्त कोथिंबीर फुटते. पहा कशी छान आली आहे ती. आणि हे एक तुळशीचं रोप कोणाला वाढदिवसाला द्यायला वगैरे होईल म्हणून मी छोट्या कुंडीत लावून ठेवलं आहे. याच्यात पुदिना लावायचा आहे बरं का, म्हणून तयार केलं आहे. आणि हे लसणाच्या पातीचं रोप आहे बरं का, म्हणजे याच्यात लसूण अजिबात येत नाही, लसूण बिलकुल येत नाही. पण ही पात सदैव आता वर्ष 1.5 वर्ष झालं कुणीतरी असं मला रोपाची देवघेव करताना भेट दिलेलं आहे. इतकं मस्त आहे, सॅलडमध्ये घाला, चटणीत घाला, कुठल्या पदार्थात, थालीपीठात किंवा कशात भाज्यांमध्ये टेस्टला घाला, मस्त लसणीची चव येते. लसणीची पात, पण त्याला लसूण लागत नाही. एकदम मस्त रोप आहे की. हे बांबूचं बरं का, बांबू मी असा टांगलाय बरं का, हा याच्यामध्ये रोप लावलंय. आणि बांबूचा एक प्रयोग मला करून बघायचा होता, असा बांबू मी घेऊन आलेले सहलीला कुठं गेले होते तिथून, आणि तो टांगून ठेवलाय. त्याच्यात थोडीशी माती घालून त्याच्यात हे रोप लावलंय. सरसो का सागची तयारी बरं का, मोहरी तयार व्हायला लागली आहे. मोहरीचा पाला हा मस्तपैकी याचा आता साग करणार. याला शेंगा पण धरायला लागल्या मोहरी. लवकर पाला काढला पाहिजे, नाही तर जून होईल. पुदिना फुटायला लागलाय. डाळिंबाला फुलं खूप लागली आहेत, पण ती आता फळाला किती येतात काय माहिती, बघूया.